Nanded जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील पूरग्रस्त हसनाळ गावाला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट दिली. यावेळी दानवे यांनी गावकऱ्यांची भेट घेऊन त्यांची अडचणी जाणून घेतल्या आणि संसारोपयोगी साहित्याचे वाटप केले. गावकऱ्यांनी यावेळी लेंडी प्रकल्पाच्या इंजिनियर तिडके यांच्यावर अटक करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. स्थानिक प्रशासन आणि अभियंता यांच्या हलगर्जीमुळे गावात पूरस्थिती निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अंबादास दानवे यांनी या तक्रारी गांभीर्याने घेतल्या असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्याचे आश्वासन दिले आहे.
एक तर जो लेंडी प्रकल्पाचं काम पाहणारे जे अभियंता आहेत तिडके यांच्यावर प्रचंड रोष आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून या गावाला फसवलेलं आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या 5 लोकांचे जीव गेलेले. लोकांची भावना अशी आहे की तिडकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्याचे व्हिडिओज काही समोर आहे, काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहे. आणि निश्चित अशा पद्धतीनं जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि बेमुरवतखोर, असे दोन्ही, नुसते बेजबाबदार नाही बेमुरवतखोर पण आहेत. 5 लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना सुद्धा जिवंत राहण्याचा अधिकार नाही, अशा अधिकाऱ्यांना सुद्धा फासावर लटकवलं पाहिजे. म्हणून मी आता DYSP साहेबांना या पाचही कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे.
भाजपाचे मुखेडचे आमदार तुषार राठोड यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले की तिडकींना सक्तीच्या रजेवर पाठवा, पण लोक म्हणतात की गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सक्ती मतदारसंघ आहे, असे सगळं काम होतंय, तेव्हा झोपलेले होते का आता पत्रपार्ता जागे झालेले 5 लोकांचा जीव गेला, म्हणून हे सगळे नाटकबाजी मंडळ करतात, मी त्याच्यात जात नाही. परंतु सक्तीची रजा नाही, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तिडकेवर दाखल झाला. मला वाटतं आता पुराची वेळ आहे, मदतीची वेळ आहे, भ्रष्टाचार झाला असेल, भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरचं लोणी खाऊ नये ही अपेक्षा आहे. आणि आता चिखलीकर मला वाटतं सत्ताधारी पक्षाचेच आहे, त्यांनीच आरोप केला, त्यामुळे घरचा आहे रे, मी आरोप केला असता तर वेगळा झाला असता, त्यामुळे त्यांनीच आरोप केला. आता त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे. मी आता माहिती दिली 11-11 कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे. इथं ना टॉयलेट आहे, ना बाथरूम आहे, ना काही अन्नपदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे, ना खाली फ्लोरिंग काही आहे, ना वरती काही आहे. आणि कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे, 5 जणांचा बळी गेलेला आहे, पण उरलेल्या घरांचंही नुकसान झालेलं आहे, लोकांचे कागदपत्र वाहून गेले, लोकांना राहायला जागा नाही. वाटतं त्याचं सुद्धा तातडीनं या सगळ्या विषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. जनावरं कित्येक लोकांची, आता मी दुसऱ्या गावात जाणार, तिथे एक जणाच्या 40 म्हशी, एक जणाच्या 10 म्हशी वाहून गेल्या, बाकीचे तर अनेक जणांच्या गायी बैल वाहून गेलेले. आता सरकार काय काय NDRFच्या निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतं पाहू, परंतु या सगळ्या लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता, कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे.
मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्याचं साम्राज्य पसरले, तर काँग्रेसच्या आदित्य ठाकरेंनी सुद्धा टीका केली, जमिनीवर चंद्र दाखवण्याचं काम सरकारनं केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
सत्य, मुंबईत काय पूर्ण महाराष्ट्रातच आत्ताच्या घडीला खड्डे साचलेले आहेत आणि त्याच्यामुळं मुंबईत जाऊन बघा खड्डेच खड्डे. मुंबई गोवा मार्ग 12 वर्षांनी काम होत नाही.
India news 24 bureau report, Nanded.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।